आज मी पहिली रायगड लोकसभा मतदारसंघातनं तिथले उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सुनील तटकरेजी तिथं उमेदवारी महायुतीचे उमेदवार म्हणून त्या ठिकाणी लढवतील त्यामध्ये भारतीय जनता पक्ष शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तसंच आठवले साहेब तसंच कवाडे साहेब तसंच सदाशिवराव खोत तसंच रासपचे महादेव जानकर तसच अभिनय कोरे कवाडेंचं नाव सांगितलं असे सगळे मिळून खरात सचिन खरात असे सगळे घटक पक्षाचे आमचे मित्र पक्षाचे सगळे सहकारी मिळून आम्ही ह्या अठ्ठेचाळीस जागा महाराष्ट्रातल्या लढवतोय काही त्यांनी फॉर्म पण भरलेले आहेत आज देखील काही भागामध्ये फॉर्म भरण्याच्या करता स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब विशेषतः विदर्भामध्ये गेलेले आहेत कारण तुम्हाला माहिती आहे पहिल्या टप्प्यामध्ये विदर्भातल्याच निवडणुका आहेत आणि बाकीच्या संदर्भामधला इतर जागा या अठ्ठावीस तारखेला मी आपल्याला त्याच्या संदर्भात सांगेल आता थोड्या वेळाने मी सुनील तटकरेजी दिलीप वसे पाटील साहेब आम्ही सगळेजण आंबेगावला पण जाणारे आंबेगावला शिवाजीरावराव पाटील जे वीस वर्षापूर्वी आमच्या पक्षातनं शिवसेनेमध्ये गेलेले होते त्यांना आम्ही पुन्हा पक्षप्रवेश त्या ठिकाणी देतोय तो पक्षप्रवेश दिल्यानंतर दुसरी जागा मी तिथं त्या पक्षप्रवेशाच्या वेळेस जाहीर करेन पक्षप्रवेश झाल्यानंतर तिथं मी जाहीर करेन आणि अशा प्रकारे बाकीच्या मी तुम्हाला अठ्ठावीसला सगळ्याच महायुतीच्या जागा कुणाला किती कुणाला किती कसं कसं होणार आहे त्याबद्दल ते सांगितलं जाईल